दे रे दीपक, दे, जाऊ दे, दे.
बोला ना. नाही ना.
आता याव.
निघडता ते.
40च्या मध्ये काहीतरी सांगा आणि जाऊ दे, काही बोलू नको आणि काही नको.
बोला दादा, 55,000 रुपये.
दे, जाऊ दे. हे 36ला.
36, 40 म्हणून नका, घ्यायचं असेल तर.
40 नको म्हणू, म्हणजे काय 40 काय आता काय 40च्या वरती काय हे होत रे दीपक.
कुठं भेटेल? नाही होत तर जाऊ द्या.
पुढं बरं पुढं.
वासरू आहे ना वासरू. नांदच करा वासरू. वस्तूचे ना दादा पैसे.
हा.
वस्तूचे पैसे, वस्तूचे.
दे गेल्या डोळा डाळा दात मी सगळं दे गेल्या, काही फसू बिरी नाही. हा, मग तेच म्हणून राहिलो.
कसं आहे दादाला?
आता ते.
आधा ते कितीला मागताय?
हा.
त्या भाऊ नाही अरे.
मागताय ते 35-40 ला मागणी होती त्याची.
हा.
आपण शेवट 55,000 रुपये सांगितले.
55,000.
अरे भाऊ, जाऊ दे ना त्यांना.
वासरू बी नांद केला पाहिजे.
हा, एकच सांगतो आता, परत फिरत बोलायचं काम नाही.
बोललो ना.
हे 38ला मारता दे. हो, आता नको हे करू.
द्या हो, द्या ना, द्या ना हो. बोललो दादा, 55,000.
कमाल आहे यार खरंच, समोरचा माणूस काही बोलून नाही राहिला.
काही बोलणार नाही, धन दिसतंय ना त्यांना बी.
मग
बोलणार खबर नाही. वस्तू तर पाहिशाल का नाही, कुठं भेटणार आहे?
38ला. त्याला 36च म्हणत होतो, 2000 रुपये माझ्याकडनं हे वाढवा आहे.
बोललोय तुम्हाला 55,000 रुपये. 36 आणि 38 आणि 40 म्हणून व्यवहार होत नाही.
काहीतरी माणूस आहे. दे रे बा आता आता त्यांनी त्यांच्या तोंडानं सांगितलं 40,000 रुपयाला. हा, जाऊ दे.
बरोबर का?
हा,
कुठे आला तो?
दे, जाऊ दे आता, नको मान नको आलो.
अहो, नाही पुरत द्याल तो. कुठं भेटणार आहे ही वस्तू?
काय दीपक, पैसे बी जास्त हे झाले.
दादा, मग माल बी भारी
हा हा
माल कुठं आहे?
दादा.
माल तर पाहिजे.
माल भारी आहे म्हणून, माल भारी आहे म्हणूनच मागितलं ना दादा.
क्वालिटी एकदम पाच फुट आहे ना, बरोबर आहे ना दातामध्ये.
हा, बरोबर दाखव बरं जरा.
असं थोडी दाती तर बसतोय ना.
हा,
राहू दे ना, पैसे बी जातील तेच ना मग.
वासरू पा वासरू.
दे रे, जाऊ दे. हा, सांगितलं आता त्यांच्या तोंडानं सांगितले, मी 38 सांगितलं होते, 40ला जाऊ दे.
बोला ना.
दे. हा, ठोक रे बा.
नाही होत दादा, नाही होत दादा.
अरे तू ठोक करून दे सकाळी सकाळी रोख चोख.
51,000ला ठेवताय का?
बापरे, नाही आता तू नाही, मी नाही काही म्हणणार ना दादा, घाबरू नका.
ठेवता का 51ला?
दे 40.
40ला आणि 45ला नाही दादा.
दे, जाऊ दे. कोणाला एक रुपया द्यायचा नाही आणि घ्यायचा नाही.
वासरू पा वासरू. फायनल 51,000 रुपये
हा, सांग तुझा माल आहे, तू किती बी सांग, माझ्या हिशोबानं झाले असते बरोबर. घे करून दाता.
पाहून घ्या ना.
आता ते अजून
अरे सातारा मित्र असतो दादा.
आठ मोजून घ्या.
कुठंच काही बट्टा नाही त्याला.
5 रुपये जातीच आहे ना,
नानाच करायला वासरू.
पाहून घ्या ना.
आपल्या भरोशावर दे ते जाऊ दे.
75,000 रुपये ठेवायचे त्याला, मग 45ला लावायचं काही काम नाही.
ते काम नाही आहे ना.
दलाली वाल्याला तर 75,000 रुपये.
दे, जाऊ दे.
नाही होत.
अरे टोकरं बरं आहे, दे.
नाही होणार.
घ्यायचं म्हणा दादा, व्यवस्थित मागा फक्त.
नको रावण्या करायला लावू रे बापरे. अजून काय येऊ?
द्यायचंय तुम्हाला द्यायचं.
हा, बस.
5 रुपये द्यायचं फक्त, व्यवस्थित मागा. मग पुऱ्या मंडीमध्ये नाही बसचं असं.
हा दादा, आता समोरचा माणूस नाही भरतो तर काय आपण बळजबरी देतो का? या हो, बस द्यायला पाहिजे होतं. पाय रे 40ला.
चांगला माहितला दादा तुम्ही.
मागाबद्दल काय राग नाही, मागू चांगला मागला त्यांना, कुठं आपण गलत सांगू.
हा, चांगला माहित.
जाऊ दे म्हटलं.
काय
काही दलाली नाही आम्हाला, नाही एक रुपया कोणाला द्यायचं नाही घ्यायचं
फायनल 51,000 रुपये.
बरं, 41ला ते जाऊ दे.
नाही. विचारून घेऊ दे रे भाऊ. दादा, तू कुठं पहिलेच्या पहिले तोंड मार राहिला? आपल्याला काय घरून पडतो का? हा, ऐक रे, ऐक रे बा, ऐक रे, ऐक.
फायनल 51,000 रुपये लागले. तुम्ही आहे म्हणून ते, तुम्ही आहे म्हणून टेपेवर सांगितलं मी.
हा दे दे दे, जाऊ दे. हा, म्हणूनच टेप्यावर मी बी टेप्यावर मागितलं ते. जाऊ दे, दे 40ला.
बोला ना मग. 40ला आणि 45ला होत नाही दादा व्यवहार.
हो, ध्यान नाही ते,
41ला दे रे, जाऊ दे, पाहुणी करायची काय त्याला आहे.
नाही ऐक, नाही म्हणत रे. मी 38 सांगितले होते, त्यांनी त्यांच्या तोंडानं 40 सांगून दिले.
काही दिक्कत नाही दादा. काही गेलं
अहो, बट्ट्याचा माल नाही तो.
नंबर नंबर
बट्टा असेल तर मग सांगा ना.
हा,
चांगला आहे, गोरा घ्या.
कुछ नहीं दादा, डायरेक्ट
कुठं चालला तो भुईसर?
कुठेही जाऊ द्या ना.
हा, भुईसरलेच ना, भुईसरला.
चालू है.
जाऊ दे, दे
पहले बोलो, तुम कितने को लेते बोलो.
दे, जाऊ दे.
दादा,
अरे दे रे बा, मार रे तापरे इकडे रे.
नहीं, हम देख रहे हो दादा, देख रहे देख रहे.
45ला नाही आहे दादा तो.
वापस दे दीपक, रुको रुको.
ये का भाऊ?
कितीला मागितलं?
पाटील.
मागतायत 41,000ला. मी फायनल 51,000 रुपये सांगितले मग.
होत नाही का व्यवहार?
नाही.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अरे हेड जाएंगे उसको आधा दे, थोड़ी करेल उन्हें
मोबाईल नंबर आहे 9850716413.
नाव?
बात करेंगे नहीं वो एक साल.
दीपक गायकवाड.
दीपक गायकवाड.
हा,
अशाच प्रकारचे वासरं असतात आपल्याकडे.
अशाच प्रकार.
स्पेशल शर्यतीचं आहे.
हो, पेशल चालेल.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल भाऊला कॉल करा मित्रांनो. एकच नंबर वस्तू आहे.
हे 22 घ्यायला नाही ते. चला बाजू.
22 ला मागतोय.
हो.
द्यायचं का 22.5ला?
नाही हो शेट, नाही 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 घ्या.
23ला?
23. अहो कसं काय बरं बस. मद्रास मद्रास मद्रास. अमोल पुढे पुढे घ्या फक्त तुम्हाला शब्द आहे माझा, घ्या फक्त, घेऊन जा फक्त. माल नाही भेटणार बरं का. आवाज पुढे आवाज रे.
हा बोला बाबू दा.
आमचा माणूस आहे, आमचा माणूस आहे. या साहेब, चला बोला. त्यांच्या दादावर दात दाव.
कसे आहे दाताला?
आजा दादा दोघं काय दादा दात दाव.
दाताला दोघे आदात आहे.
पारे पारे दात पारे. नाही बस साहेब, दोघं दा बाधा ते. शेतावर गीता आहे ते, शेतावर गीता.
हा हा, एक सारखी.
हा शेतावर गीता. हा 9 होते, 7 दिले, फक्त 2 बाकी आता बस.
हा,
फक्त 2 बाकी साहेब, बस 2.
दोनच बाकी.
हा तो चपट रे भाऊ, आठ नोट आठ दादा. आठ बच्चा आठ आठ नोट. कुठले भाऊ?
पावडा
81,000.
घेवाना
बोला बोला बोला. एक जण का चीज आहे दादा. बोला.
50,000
साईडला घे, साईडला घे, साईडला घे. नाही साहेब, 50 आणि 52 असं थोडं स्वस्त नाही दादा आमच्याकडं.
मग
अरे बरं, अरे थांब थांब थांब. अरे अरे वासरू 75ला.
ते 52,000 आले.
अरे नाही हो, थोडं स्वस्त आहे का?
मग
500 आरा पुढं मागता येत. बच्चे पाहा तुम्ही फक्त, बच्चे तपा, बच्चे पाहा ना दादा, बच्चेचे बारा करा फक्त, म्हणजे बारा का करा तुम्ही. माल पाहा, वस्तू पाहा, वस्तू खाली पाहून घ्या, खाली पाय म्हणजे पाहून घ्या. अल्ला बोल असं गोर आहे ना काही बट्टा नाही, बट्टा वाचल ना काही. अहो नेमका सांग बरं.
देवाना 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 मग 55,000 आल्या.
घ्यायचे घ्या 71 घ्यायचे 71ला. अरे नाही एवढं स्वस्त नाही मग, एवढं स्वस्त नाही मग.
बाबा, हे सकाळपासून मागून आले.
तुम्ही घ्या फक्त. कुठले तुम्ही?
बोले पावडा मंगरूळ.
असं असं तुम्ही निम्मा बोला फक्त.
बोललो मी 55,000 रुपये.
अरे नाही हो साहेब, बरं 55 60ला घ्यायला आहे का ते? बच्चे पाहा ना, बच्च्याचे पार करा तुम्ही फक्त, बच्चेचे पारा करा फक्त.
बच्चेच पाहिजे ना.
थोडं एकदा पुढं बेटा कसं घेशाल? आम्हाला पुढे घे. घे. जाऊ दे. बस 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 बस.
बस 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 बस. बस पुढे बघ. कुठले आहे तुम्ही?
पावडा मंगरूळ.
पालना मुकुटचे आहे का?
बोला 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 बोला.
मी मला असं वाटलं तुम्ही रत्नपिंपरीचे आहे.
नाही नाही, पावडा मंगरूळ.
असं वाटलं तेव्हा मी ना डायरेक्ट गेलो होतो. बोला होते मग साहेब, बोला तुम्ही, बोला. अहो, तुम्ही नंबर सांगा हो.
बोललो मी 55,000.
बोला फक्त बस.
55,000.
नाही हो, 55 60ला घ्यायला नाही दादा ते. अरे स्वस्त नाही गोरे.
द्यायचेत का? 57,000 द्यायचेत.
नाही नाही नाही. आणि पण आपण अरे मान 70,000 घ्यायचे पाहिजे, 70 70 कमी नाही द्यायचे.
57ला. काय होतील फायनल यांचे? 70,000.
सांगायचे 80 घ्यायचे 65,000 बस.
65,000.
अहो, बच्चे आहे ते अजून जरा मागे लोक फिरेल नाही अजून. अजून मागे जरा लोक फिरतील ना तो समजेल.
फिरून फिरून येतील. हा
हा, आणि आपला मागेच राहतो साहेब. आपले 9 होते, 7 दिले, फक्त 2 बाकी आहे फक्त आपले.
हा, दोनच बाकी.
आपले फक्त 2 बाकी आहे फक्त बस.
हा,
त्याच्यामुळे आपल्याला कसं आपण ठेवत नाही माल.
आपला मोबाईल नंबर सांगा.
या 9850635737, अण्णा चौधरी, चाळीसगाव.
चाळीसगाव व्यापारी.